अरुण काय ख संचालक काळेगाव विकास सेवा सहकारी से सोसायटी लिमिटेड काळेगाव या संस्थेचे सचिव कल्याण कुंडी आहेत सचिवांनी आतापर्यंत मानिक मानावरती कारभार केलेला आहे संचालकांना संचालक मंडळ घेतले जात नाही निर्णय घेतात प्रमुखपत्रकात नावं एकादेशी घातलेत जे फेरी वाटप केले ज्याच्याकडे एक गुंटा बागायची क्षेत्र नाही त्याला दहा लाख रुपये कर दिले दहा एकरचे कर, कर दिलेलं आहे संचालक मंडळाची मासिक सभा नियमित घेत नाहीत नियमित म्हणण्यापेक्षा आतापर्यंत सभा घेतलेल्या नाही त्याबद्दल चौकशी केली डी आर पत्र दिलं आर साहेबांना भेटलो पण काही उठवून दिलेलं नाही त्यांनी त्यांची अनागुंधी कारभार कर बंद करावा संचालक मंडळ विश्वास घेऊन कारभार करावा याबाबत त्यांची चौकशी व्हावी यासाठी आम्ही आज अमर पोषणा बसले आहोत जय शिवराय आज ए आर ऑफिस कार्यालय बार्शी या ठिकाणी काळेगावमधील ग्रामस्थ अमरणू पोषणाकरता बसलेले आहेत आणि मागणी फक्त काय आहे तर सदरील जे त्या स्वासायटीचे स्वतः सदस्य आहेत त्या सोसायटीची चौकशी व्हावी आणि याच्यासाठी मागील जवळपास दोन महिन्यापासून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा चालू आहे परंतु ए आर ऑफिसचे अधिकारी हे सगळे त्या सचिवाला मॅनेज झालेले आहेत म्हणून कुठल्याही प्रकारची चौकशी आतापर्यंत केली नाही बरोबर आहे ना तर ती सदरील चौकशी आरनं स्वतः लक्ष घालून याच्यामध्ये करावी आणि ते पण उद्याच त्याची इन्क्वायरी चालू करावी ह्यांचं वय आहे सत्तरच्या घरात आणि ह्या बसले बसलेत आणि अधिकारी झाक करतील उद्या जर काय ह्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड झाला आणि काय बरं वाईट झालं तर याला पूर्णपणे जबाबदार या ठिकाणी असणारे या आर आणि डी आर असतील आणि जिल्हाधिकारी असतील कारण ह्यांचं वय लक्षात घेता योग्य ती कारवाई आंदोलन चालू करण्यापूर्वीच करायला पाहिजे होती परंतु आजचा पहिला दिवस आहे या मात्माला बसलेत आमची हा विनंत्या निर्णय कलेक्टर साहेबाला याच्यामध्ये लक्ष घालून उद्याच्या उद्या, उद्या। तुम्ही या सदरील प्रकरणाच्या चौकशीचा आदेश द्या अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे बार्शी तालुक्यातील जागरूक समाज बांधव या ठिकाणी असू एवढंच या ठिकाणी सांगताना थांबतो जय जिजाऊ जय शिवराय